तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहतोय आज एक गृहस्थ भेटलेले आहेत आपल्याला तळेरान गावचे. तर त्यांना अगोदर त्यांचं नाव विचारू आणि त्यांचं टॅलेंट किती आहे हे तुम्हाला मी सांगतो त्या ब्लॉगच्या माध्यमातून. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नाव काय तुमचं महाराज?
बाळू चंद्रकांत कोकाटे.
गाव?
मुक्काम पोस्ट तळेरान, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर मित्रांनो, यांच्याकडे एक असं एक टॅलेंट आहे की एक कॅम्प्युटरला सुद्धा, कॅम्प्युटर जो असतो आपल्या त्या कॅम्प्युटरला सुद्धा हे करतील असं काय म्हणतात त्याला, आपण उत्तर देऊ शकत नाही, आपल्या कॅल्क्युलेटरवर सुद्धा उत्तर देऊ शकत नाही, एवढ्या फास्टमध्ये ते उत्तर देतात आहेत. तर हे आहेत आपले बाळु महाराज कोकाटे. यांची ओळख इकडे बाळु महाराज कोकाटे म्हणून आहे. हे तळेरान गावचे गृहस्थ आहेत. तर बघा तुम्ही पाहू शकता इथे एक कॅलेंडर आहे. तर
कॅलेंडर आहे.
हे कॅलेंडर बघा. तर आता ते त्यांना आपण प्रश्न विचारूया याच्यामध्ये. आता हे 2022चं कॅलेंडर आहे, तुम्ही बघू नका.
नाही बघत या सर.
हा, तर आता बघा एक उत्तर विचारतील. विचार, प्रश्न विचारा.
बाळूमामा, मे महिना आहे, मे महिना. हम्म? 4 तारीख आहे. त्यातला वार कोणता?
वेन्सडे, बुधवार. बुधवार.
मे महिना 4 तारीख.
बुधवार.
मग पाहू शकता त्याचा वार बुधवार आहे, मे महिना. ओके, 4 तारीख बुधवार.
4 तारीख बुधवार.
हा, तर आता पुढचा एक महिना घ्या कोणता तरी, त्यामुळे त्यांना न दाखवता घेऊ आपण. इकडे धरूया कॅलेंडर धरूया आपण. तर बघा जानेवारी महिना आहे. जानेवारी महिन्यात 19 तारीख कोणत्या वारी येते?
हा,
जानेवारी महिन्यात 19 तारीख कोणत्या वारी येते?
जानेवारी महिना 19 तारीख कोणत्या वारी येते? कोणता वार? सॅटर्डे, संडे, मंडे काय?
19.
हा, जानेवारी.
हा
हा, वेन्सडे, बुधवार. हम्म?
बघा पाहू शकताय, बरोबर आहे, 19 बुधवार, वेनसडे, बरोबर सांगितलंय. आणि ह्या जानेवारी महिन्यामध्ये 29 तारीख कोणत्या वारी येते?
29. हम्म?
हा,
सॅटरडे, शनिवार.
सॅटरडे. हो, एकदम बरोबर आहे, बरोबर उत्तर सांगितलेलं. बघा तुम्ही पाहू शकताय. तर आता पुढचा महिना घेऊया आपण, फेब्रुवारी, मार्च, मार्च महिना घेऊया. तर मार्च महिन्यामध्ये 23 तारीख कोणत्या वारी येते?
23.
हा
कोणता वार?
वेन्सडे, बुधवार. आहे.
बरोबर आहे, ही पण बरोबर सांगितलेले. आणि 12 तारीख कधी येते? मार्च, मार्च 12,
हा,
थोडं झूम कर, थोडं झूम.
मार्च.
12, हा सॅटरडे, बरोबर एकदम.
मार्च 12, सॅटरडे.
आणि मार्चचा मंगळवारचे तुम्ही दिवस सांगू शकताय का? मार्च महिन्यातले तारीखनुसार दिवस सांगू शकताय का तुम्ही?
मंगळवारच्या 1, 8, 15, 15, 22, 29.
हा, मंगळवारच्या. हा हा हा, यस, हो एकदम बरोबर सांगितलेले पण. तर पहा आता हा मित्र विचारतोय परत बाळू महाराजाला. तर विचार मित्रा.
ठरेल बा तू माझ्याकडनं 2000 आहे.
असू दे, असू दे, हा असू दे, असू दे, हा लांब.
हा, जून महिन्यात 6 तारीख कोणत्या वारी आहे?
6 MONDAY, Monday.
हा,
Monday, बरोबर आहे का? दाखव कॅलेंडरमध्ये दाखव.
बरोबर.
काय विचारलं तू?
जून महिन्यात 6 तारीख कोणत्या वारी आहे?
जून महिन्यात 6 तारीख बघा, मंडेला येते, सोमवारी येते, बरोबर सांगितलेले, परफेक्ट सांगितलेले.
मंडेला येते. परफेक्ट, परफेक्ट सांगितले बाळूमामाने.
कम्प्युटरला फिका पाडणारा आमचा बाळूमामा आहे.
खरंच आहे.
तळमाची.
तळेरान.
तळेरान, सॉरी, कोकाटेवाडी.
कोकाटेवाडी.
जून महिन्यात वटपौर्णिमा कोणत्या वारी
कोणत्या वारी?
कोणत्या वारी?
येते?
तारीख सांगा.
14 तारीख.
हा वेन ऐका, आदिमाया शक्तीचा वार मंगळवार 14.
कोणता वार येतो? बरोबर.
तुम्ही बाळु महाराज ते असं असं काय लावताय? तोंडाला का बोट लावताय?
हे काय लावता?
काय ते काय नक्की?
हा ते विषय महत्वाचा आहे.
नाही नाही, ते
असं असं कळायला पाहिजे काय
नाही नाही, जरा विषय काय आला पाहिजे आम्हाला, काय ते?
त्या मग शक्तीच्या अनुसार चालत करतो ना मी.
तुम्हाला, म्हणजे ही शक्ती आहे,
मन स्मरण शक्ती केल्याशिवाय काय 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 कळत नाही बरोबर पुढं.
स्मरणशक्ती.
नाही, आता कोणताही प्रश्न जर विचारला तर जिभेला बोट लावलं जातं, म्हणजे पण का लावलं जातं ते?
हा बस जाऊ दे.
नाही, पण त्याचं जरा थोडासा उलगडा सांगितलं तर बरं होईल.
ते एक भगवंताना ओळखण्याची शक्ती दिलेली.
हा, आता गणिताचे प्रश्न विचारू बाळूमामाला, त्यांचं टॅलेंट बघूया.
प्रश्न विचारूया
आता हे कम्प्युटर आपलं मोबाईल आहे, त्याच्यात बघा तुम्ही.
आपण, कॅल्क्युलेटर मध्ये करायचं आणि ते उत्तर तसं सांगणार. हा
उत्तर सांगा. 5000, 5006 अधिक 581,
ऐका,
5006 ना,
हा प्लस 581, त्याची बेरीज 6 अधिक 581, त्याची बरोबर बेरीज किती येते?
5000, हां 5006 ना,
हा, अधिक 581.
हां 5587 टोटल खाली खाली समजी लोटल.
हा,
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
परफेक्ट.
हा सांगा, 48 अधिक 84.
48 अधिक 84 बरोबर किती?
48 अधिक
84.
132.
बरोबर आहे.
अजून काय येतं सांगा ना.
ऐका, पावकी नेमकी दीडकी,
हा,
थांबा थांबा थांबा, हा परत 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 बोला.
पावकी नेमकी.
पावकी नेमकी सव्वा की दीडकी अडीच किती तीन की साडेतीन के पर्यंत माहिती मला.
हा,
हो, विचार काय विचारायचं?
दुसरं काय? आता देडकी झालं, कॅल्क्युलेटर झालं. तारीख तुम्हाला जानेवारीची, जूनची तुम्हाला सांगितलं, तुम्ही वार सांगितलं तुमच्या माहिती.
ऐका मा ऐक ना आता, इंग्लिश गुजराती 100 हा टोटल हजारापर्यंत पाठी.
हा बोला. चालेल, बोलून दाखवा.
1 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 70 80 90 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64.
65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97. ऐका, अजून बेचे पाडे आहेत का 30 पर्यंत येतो.
हां. हां,
बेचे पाडे थांबा ना बाळू मामा, तुमचं शिक्षण किती झालंय?
हो. आठवी होय.
आठवी. बेचा पाडा म्हणा बरं.
हा, बेक बे बेन चार सहा बीच आठ बे पंच 10 बे 16 बे 14 बे 8 16 बे 9 18 बे 10 20.
बेचा पाडा.
29चा.
29चा.
29 1 29 29 2 58 29 27 29 1 16 29 5 45 29 74 29 74 2 29 8 32 2 29 90 61 2 29 90 2.
अजून कोणता पाडा येतो?
आता 30 30 एकच लास्टला.
आठवीपर्यंत शिक्षण आहे, 30 पर्यंत पाड्याला अजून काय पाहिजे? अजून का?
अजून काय येतंय तुम्हाला? अजून काय येतं?
हो हो, आपल्या आजकालच्या पोरांना येत पण नाही आता. अरे नाही, आता एवढे इथं नाही ना, इथं एवढे जण आहेत, कोणाला येणारच नाही. एवढे 29चा पाडा नाही येऊ शकत.
कोणाला येणारच नाही.
29चा पाडा कोणालाच येऊ शकत नाही.
बाळू मामा, तुमच्या घरी कोण कोण असत?
आई वडील आहे आता, भाऊ एक आहे, भाऊ
अजून भाऊ आहे. अजून इकडे बघा, भाऊ असतो.
भाऊ आहे, तीन बहिणी आहेत.
तीन बहिणी, त्यांचे लग्न झाले आणि तुम्ही एकटेच.
आम्ही दोघं जणी.
तुमचं लग्न झालंय का? तुमचं शिक्षण आठवी.
36 वर्ष वय आहे बिगर चप्पलच आहे मी बसतो लहान वाणी काय सांगू, चप्पलच वापरत नाही कधीच, पार कधीच नाही,
36 वर्ष. चप्पल वापरत नाही कधी?
कधीच नाही चप्पल वापरत.
एनी टाइम नाही.
बाळू मामा आमचे कधीच चप्पल वापरत नाही, म्हणजे 12ही महिने चप्पल वापरत नाही.
नाही, जन्मल्यापासून अजूनपर्यंत नाही.
जन्मल्यापासून बाळू मामा चप्पलच वापरत नाही.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ बाळूदादाची? बाळूदादा एकदम असं मनाने निस्वार्थी मनाचे आणि प्रेमळू, एकदम दयाळू असे व्यक्तिमत्व आहेत आणि कम्प्युटरलाही फिकं पाडतील असं त्यांचं व्यक्तिमत्व. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला जास्त जास्त share करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या बाळूदादाचे व्हिडिओ मी लवकरात लवकर जे मेन कॅरेक्टर आहे त्यांचं ते घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.